ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्रवणाचा अधिकारी भाग 1. ओव्या आहेत 56 ते 58. मागच्या भागात आपण भगवद्गीतेचा ज्ञानदेवाने केलेला गौरव पाहिला, त्यात संबंध हा अनुबंध पाहिला होता. आता या भागात आपण अनुबंध चतुष्टयातील अधिकारी हा अनुबंध बघणार आहोत.
जैसे शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे, ते वेचिती मने मवाळे चकोर दलगे.
ज्याप्रमाणे शरद ऋतूच्या चंद्रकिरणातील अमृताचे कोमल कण चकोरांची पिले मृदू मनाने वेचतात,
तियापरी श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्ता आणूनिया.
त्याप्रमाणे चित्त अगदी हलके करून म्हणजे वासनांचे जाड्य काढून मग श्रोत्यांनी ही कथा अनुभवावी.
हे शब्देविण संवादिजे, इंद्रिया नेणता भोगीजे, बोला आदी झोंबिजे प्रमेयासी.
हिची चर्चा शब्द वाचून करावी, म्हणजे मनातल्या मनात हिचा विचार करावा. इंद्रियांना पत्ता लागू न देता हिचा उपभोग घ्यावा व हिच्यात प्रतिपादक शब्दांच्या अगोदर त्यात सांगितलेल्या सिद्धांतांचे आकलन करावे. मागच्या भागात अनुबंध चतुष्टयातील महाभारत व गीता यांचा संबंध हा अनुबंध स्पष्ट झाला. आता 56 ते 62 या श्लोकात या ग्रंथाचा अधिकारी कोण आहे ते ज्ञानदेव सांगणार आहेत. वेदांत ग्रंथामध्ये अधिकारी कोण ते सांगताना श्री शंकराचार्यांनी सांगितले की साधन चतुष्टयाने संपन्न मनुष्य ब्रह्मसूत्र ग्रंथाचा अधिकारी आहे. नित्यानित्य विवेक, इहलोकी व परलोकी फलांविषयी अनासक्ती, शमादी षटक संपत्ती व मुमुक्षत्व याला साधन चतुष्टय म्हणतात. वेदांत ग्रंथाचा अधिकारी कोण आहे ते सांगताना श्री शंकराचार्यांनी सांगितलं की साधन चतुष्टयाने संपन्न मनुष्य ब्रह्मसूत्र ग्रंथाचा अधिकारी आहे. नित्यानित्य विवेक, इहलोकी व परलोकी फलांविषयी विरक्ती, शमादी षटक संपत्ती व मुमुक्षत्व याला साधन चतुष्टय म्हणतात. वेदांत ज्ञान प्राप्त करण्याकरता वेदांतात ही चार साधनं सांगितलेली आहेत. नित्यानित्य वस्तू विवेक म्हणजे फक्त ब्रह्म सत्य व अविनाशी आहे आणि तद्व्यतिरिक्त सर्व काही अनित्य व विनाशी आहे असा विवेक करणे.
इहामूत्र फल भोग विराग म्हणजे इहलोकीचे व परलोकीचे सर्व भोग विनाशी आहेत असे समजून त्याबद्दल आसक्ती न ठेवणे. शमादी षटक संपत्ती म्हणजे शम, दम, उपरती, तितिक्षा, समाधान आणि श्रद्धा या 6 गोष्टी अंगी बाणवणे. त्यातील शम म्हणजे विषयोपभोगांकडे जाणारे मन ज्या अंतःकरणाच्या वृत्तीनं आवरलं जातं त्याला शम असं म्हणतात. दम म्हणजे विषयोपभोगांकडे धावणाऱ्या इंद्रियांना आवरून धरणे म्हणजे दम. उपरती बाह्य इंद्रिये आवरल्यावर त्यांना ज्ञान साधनांशिवाय शब्दादी विषयांकडे मुळीच जाता येणार नाही. अशा प्रकारे ज्या अंतःकरण वृत्तीने त्यांचा पूर्ण निग्रह करता येतो त्या वृत्तीला उपरती असं म्हणतात. तितिक्षा जीवनात अनुभवास येणारी शीतोष्णादी द्वंद्वे खोटी आहेत असे समजून ती सहन करणे म्हणजे तितिक्षा. समाधान म्हणजे शब्दादी विषयांपासून आवरून धरलेले मन ज्ञानसाधनांकडे व त्यासाठी अनुकूल असणाऱ्या अमानितवादी साधनांकडे निरंतर लावणे या समाधान असं म्हणतात. श्रद्धा म्हणजे गुरुपदेशावर आणि वेदांत वचनांवर पूर्णपणे श्रद्धा. चौथं साधन आहे मुमुक्षत्व. मुमुक्षत्व म्हणजे मोक्षाची इच्छा. ही ब्रह्मज्ञानासाठी आवश्यक असणारी 4 साधनं. ज्ञानदेवांच्या ज्ञानेश्वरीचा अधिकारी कोण आहे? त्यांनी त्यासाठी 3 दृष्टांत दिलेले आहेत: चकोर, भ्रमर आणि कमळ. एखाद्या विषयाच्या स्पष्टीकरणासाठी दृष्टांतांची मालिका सादर करणे हे ज्ञानेशांचे वैशिष्ट्य. चकोर हा कविकल्पित पक्षी आहे. चंद्रकिरणातून पाझरणारे अमृत पिऊन तो जगतो अशी कवी कल्पना आहे. छोटी पिले चंद्रकिरणातून पाझरणारे अमृत जसे पितील ना तशी श्रोत्यांनी ही कथा अनुभवायला हवी. चकोराच्या पिलांसारखं लहान व्हायला हवं म्हणजे नम्र व्हायला हवं. आणि त्यांना जशी चंद्रकिरणातील अमृत पाहण्याची सूक्ष्म दृष्टी असते तशी सूक्ष्म दृष्टी ही कथा वाचताना ठेवायला हवी. आणि नुसतीच सूक्ष्मदृष्टी लाभूनही उपयोग नाही, तर सूक्ष्मदृष्टीने जे पाहिले ते एकाग्रतेने ग्रहण करायला हवे. ज्ञानदेवांचे शब्द आहेत, अति हळूवारपण चित्ता आणूनिया. चित्त अतिशय हळूवार करून त्या कथेचा आस्वाद घ्यायला हवा. चित्ताला हळूवारपणा आणायचं म्हणजे काय करायचं, तर वासनांच्यामुळे जे चित्त जड झालेले आहे त्या वासना टाकून चित्त हलके करून या कथेचा अनुभव घ्यायचा आहे.
पुढे ज्ञानदेव सांगतात की हे शब्दे वीण संवादीचे. ज्ञानदेव श्रीकृष्णार्जुनांचा जो संवाद सांगणार आहेत तो एकाग्र चित्ताने ऐकावा असं सांगत आहेत. कसा? तर शब्दे वीण संवादीचे, इंद्रिया नेणता भोगीचे.
या कथेचा शब्दांशिवाय म्हणजे चर्चा न करता इंद्रियांच्या नकळत हे सुख अनुभवायचं आहे. शब्द आला, इंद्रियांनी घ्यायचा भोग आला की तिथे द्वैत आलं. अशी द्वैतावस्था ज्ञानदेवांना अभिप्रेत नाही. त्या कथेशी एकरूप व्हायला हवं आहे, म्हणजे आपोआपच अद्वैतावस्था प्राप्त होईल.
यातील उरलेले दोन दृष्टांत आपण उद्या पाहू.